दोन हजार पंचवीसमध्ये लक्ष्मीपूजन कधी असणार आहे? पहा, दोन हजार पंचवीसमध्ये अमावस्या तिथी ही दोन दिवस आलेली असल्यामुळे बहुतेकांना असा भ्रम झाला आहे की लक्ष्मीपूजन वीस ऑक्टोबरला करायचं की एकवीस ऑक्टोबरला. त्याचप्रमाणे इतर सण धनत्रयोदशी, भाऊबीज, पाडवा, नरक चतुर्दशी कधी साजरी करायची याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. खरं तर दिवाळी हा आनंदाचा, उत्साहाचा आणि प्रकाशाचा सण आहे. त्यामुळे लहान मुलांपासून ते ज्येष्ठ व्यक्तींपर्यंत सर्वांनाच दिवाळीची ओढ लागलेली असते. दिवाळीला लक्ष्मीपूजन, भाऊबीज आणि दिवाळी पाडवा या सणांना फार महत्त्व आहे. त्यानुसार यंदा म्हणजेच दोन हजार पंचवीसच्या दिवाळीला हे सण नेमकी कोणत्या दिवशी साजरे होणार आहेत, तसेच यंदाची दिवाळी नेमकी कधी आहे ते जाणून घेऊया. यंदाची दिवाळी अठरा ऑक्टोबरपासून ते तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत साजरी केली जाणार आहे. त्यानुसार अठरा ऑक्टोबरला धनत्रयोदशी आहे. या दिवशी खरेदी आणि लक्ष्मी कुबेर पूजेला महत्त्व आहे. खरेदीसाठी शुभ वेळ ही दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपासून ते एकोणीस ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजून एक्कावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यानंतर नरक चतुर्दशीचा दिवस असतो. या दिवसाला पहिली अंघोळ देखील म्हणतात. या दिवसाचं महत्त्व म्हणजे या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासूर राक्षसाचा वध केला आणि त्यानंतर तेलाने स्नान करून आपला विजय साजरा केला. याच परंपरेनुसार नरक चतुर्दशीला पहाटे अभ्यंग स्नान करण्याची प्रथा आहे. दिवाळीचा मुख्य दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन आणि यावर्षी तो वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी येत आहे. पण लोकांमध्ये अजूनही गोंधळ आहे की दिवाळी वीस ऑक्टोबरला आहे की एकवीस ऑक्टोबरला. दिवाळी कार्तिक अमावस्येला साजरी केली जाते. यावर्षी अमावस्या वीस ऑक्टोबरला सुरू होऊन एकवीस ऑक्टोबरपर्यंत असणार आहे. अमावस्या तिथी वीस ऑक्टोबर सोमवारी दुपारी तीन वाजून चौवेचाळीस मिनिटांनी चालू होत आहे आणि एकवीस ऑक्टोबर मंगळवार या दिवशी सायंकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांनी संपणार आहे. लक्ष्मीपूजन हे सूर्यास्तानंतर होत असल्याने दिवाळी वीस ऑक्टोबर म्हणजेच सोमवारी साजरी केली जाणार आहे. आता बऱ्याच ठिकाणी दिवाळीचं लक्ष्मीपूजन हे सोमवारी वीस तारखेला साजरं केलं जाणार आहे आणि बऱ्याच ठिकाणी लक्ष्मीपूजन हे एकवीस तारखेला मंगळवारी साजरं केलं जाणार आहे. लक्ष्मीपूजन हे अमावस्या तिथी चालू असताना केलं जात असल्यामुळे वीस तारखेला सोमवारी लक्ष्मीपूजन आपल्याला करायचं आहे. लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवशी संध्याकाळी सात वाजून आठ मिनिटांपासून ते आठ वाजून अठरा मिनिटांपर्यंत असणार आहे. यामध्ये लक्ष्मीपूजन करणे अत्यंत फलदायी मानले जाते. या दिवशी प्रदोष काळ देखील शुभ मानला जातो, जो संध्याकाळी पाच वाजून सेहेचाळीस मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून अठरा मिनिटांपर्यंत असेल. या कालावधीत लक्ष्मीपूजन आणि भगवान गणेश पूजन केल्यास घरात धन, सुख, समृद्धी आणि मंगल वातावरण नांदते. यानंतर बावीस तारखेला बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला बलिप्रतिपदा आहे आणि दिवाळी पाडवा म्हणून हा सण साजरा केला जातो. नवविवाहित वधूवरांसाठी हा दिवस फार महत्त्वाचा आणि खास असतो. आता दिवाळीचा शेवटचा दिवस म्हणजे भाऊबीज. भावा बहिणीच्या पवित्र नात्याचा उत्सव म्हणजेच भाऊबीजेचा सण हा साजरा करतात. या दिवशी बहीण भावाला ओवाळते आणि भावाच्या सुखसमृद्धीसाठी प्रार्थना करते. तेवीस ऑक्टोबर गुरुवार या दिवशी भाऊबीज असणार आहे, म्हणजेच दिवाळीचा शेवटचा दिवस असणार आहे. आता दिवाळीची पूजा कशी करावी, वसुबारस कसं साजरं करावं, या संपूर्ण दिवाळीच्या माहितीची व्हिडिओ आपल्या चॅनेलवर लवकरच येणार आहे. त्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा पण माझे व्हिडिओ मी टाकेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.